swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
वंचित बहुजन आघाडी महिला आघाडीच्या वतीने आज पंचायत समिती परतूर येथे अनुपस्थित कर्मचाऱ्याच्या खुर्चीला हार घालून गांधीगिरी आंदोलन. दिनांक 10/3/2024 रोजी वंचित बहुजन आघाडी महिला आघाडीच्या वतीने परतूर पंचायत समितीमध्ये शिष्टमंडळ विविध प्रश्न उपस्थित करण्याकरिता बहुसंख्येने पोहोचले. परतूर पंचायत समितीमध्ये सध्या प्रचंड गोंधळ, अनागोंदी चालू आहे. सर्वसामान्य घरकुल लाभार्थी बिलासाठी खूप परेशान आहेत. पैसे दिल्याशिवाय बिले अदा केले जात नाहीत. शेतकऱ्यांचे विहिरीचे बिले काढायला लाभार्थी पैसे दिल्याशिवाय बिले अदा करत नाहीत. ग्रामपंचायतीत प्रचंड भ्रष्टाचार चालू आहे. सत्ताधारी ग्रामपंचायतीमध्ये विरोधकांना त्रास दिला जात आहे. विकास कामात प्रचंड भ्रष्टाचार होत आहे. शासनाने 5 दिवसाचा आठवडा केल्या, त्या अनुषंगाने अधिकारी सकाळी 9:45 ते 6:15 पर्यंत कार्यालयात उपस्थित असणे आवश्यक आहे. असे असताना पंचायत समितीत अधिकारी कर्मचारी सतत गैरहजर असतात. सोमवारी कार्यालयात उपस्थित असणे गरजेचे असताना देखील आज गट विकास अधिकारी यांच्यासह अनेक अधिकारी कर्मचारी गैरहजर होते. त्यामुळे गट विकास अधिकारी यांच्या खुर्चीला निवेदन आणि हार घालून गांधीगिरी करून निषेधात्मक आंदोलन करण्यात आले. परतूर पंचायत समितीमध्ये सावळा गोंधळ सुरू आहे. यांचा वंचित बहुजन आघाडीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. कारभार सुधरा, नाहीतर वंचित बहुजन आघाडी यापुढे अधिकाऱ्यांना वंचित स्टाईलने आंदोलन करेन, अशी प्रतिक्रिया दिली. swarajyavartaसाठी राम राठोड, आष्टी.